माझ्या आजच्या भाषणाचा विषय आहे आंबेडकरी समाज सत्ताधारी कधी बनणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनामध्ये सामाजिक चळवळी उभ्या केल्या, धार्मिक चळवळी उभ्या केल्या आणि राजकीय चळवळी उभ्या केल्या. सुरुवातीला शेड्यूल कास्ट फेडरेशन, स्वतंत्र मजूर पक्ष आणि नंतरच्या काळात त्यांच्या स्वप्नातला रिपब्लिकन पक्ष त्यांनी स्थापन करून खऱ्या अर्थाने त्यांना आपला समाज सत्ताधारी करायचा होता. आणि ते एका ठिकाणी म्हणतात, जा आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, आपल्याला सत्ताधारी समाज बनायचा आहे. बाबासाहेबांनी सत्ताधारी समाज बनण्यासाठी जेवढ्या गोष्टी करायच्या होत्या त्या केलेल्या आहेत. तुम्हाला संविधानाच्या माध्यमातून राजकीय पक्ष स्थापन करून आपला प्रतिनिधी निवडून द्यायचा अधिकार दिलेला आहे. बाबासाहेबांच्या हयातीमध्ये त्यांनी विधानसभेमध्ये एक 15 प्रतिनिधी पाठवलेले आहेत. त्यांनी सुद्धा देश पातळीवर अगदी मजूर मंत्री, बांधकाम मंत्री असे अनेक पदं भूषवले, कायदा मंत्री पद सुद्धा त्यांनी भूषवलेलं आहे. आणि एवढ्या विद्वानाचे आपण जर अनुयायी असेल तर आपण बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे सत्ताधारी का बनत नाही? बाबासाहेबांचा जो रिपब्लिकन पक्ष आहे तो स्थापना करतानाच नंतरच्या अनेक त्याची तुकडे झालेले आहेत, दुरुस्त नादुरुस्त, आणि आता तर असंख्य अशा रिपब्लिकन पक्षाचे तुकडे तुकडे पाहून मनाला शन्न मनाला खेद वाटतो, दुःख वाटतं. आपण बाबासाहेबांचं नाव घेतो, सत्तेचं स्वप्न बघतो आणि एका गावात 4 पक्ष आपल्या समाजात असतात. आपण गावात सत्ताधारी पक्षाबरोबर असलं पाहिजे. सत्ताधारी होण्याचं स्वप्न ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, विधानसभा, राज्यसभा आणि लोकसभेमध्ये आपण आपले प्रतिनिधी का पाठवू शकत नाही? या देशातले सुवर्ण संख्येने कमीच आहेत, अगदी 3.5% सुवर्ण ते सत्ता भोगत आहेत आणि आपण बाबासाहेबांचे अनुयायी म्हणणारे आपण मागे का आहोत?
माझं असं मत आहे, माझं म्हणजे सर्व जनतेच्या भावना आहेत. सर्व पक्षांची जर बांधणी व्यवस्थित झाली, त्याला न विभाजित होणारं मंडळ भेटलं, नेतृत्व भेटलं, तर नक्कीच आपण सत्तेच्या जवळ जाऊ शकतो आणि बाबासाहेबांचा सत्ताधारी समाज बना हे स्वप्न आपण बघू शकतो. आज आपण सत्तेवर नसल्यावर आपल्या आया बहिणीची आबरू लुटली जाते, आपल्यावर अन्याय होतो, आपल्या मुलांना छळलं जातं, खोट्या गुन्ह्यात फसवलं जातं, अनेक असंख्य अडचणीला तोंड आपण देतो. त्याचं कारण सर्व संरक्षण आपल्याला सत्तेतून मिळणार आहे. तेव्हा या दृष्टीने मी आजच्या हा विचार आपण सर्वांनी जर अंमलात आणला तर बाबासाहेबांच्या स्वप्नातला सत्ताधारी समाज सर्व बहुजन जाती जमातीला बरोबर घेऊन सत्ताधारी समाज नक्कीच बनेल असा माझा आशावाद आहे. तेव्हा आपण सर्वांनी याकडे गांभीर्याने बघावं अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.